नमस्कार, मी देवेंद्र पाटील, शहादा, जय अंबे ॲग्रो सेल्स. माझे हे शहाद्यामध्ये पंचवीस वर्षापासून शेती अवजारे विक्रीचे दुकान असून आणि या आमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुमूल्य जिल्हा असून कृषीप्रधान क्षेत्र पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आहे, कुठले औद्योगिक नाही. तरी यां आता शेती ही आव कृ यांत्रिकीकरणाकडे वळ वळत आहे. तरी या आता जे भारत सरकारने जो निर्णय घेतला आहे जी एस टी कमी करण्याचा, त्याच्यामध्ये कृषी अवजारांवरती बारा टक्क्यावरून त्यांनी पाच टक्क्यावरती जी एस टीचं अंमलबजावणी करण्यास त्यांनी ठरवलं आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना डायरेक्ट सात पर्सेंट हा मोठा मोठा फायदा होणार आहे. उदाहरणार्थ जसं मी एक रोटावेटर जे आहे हे एक लाख वीस हजाराला विकतो, तर तो आता मला ग्राहकांना हे जवळपास आठ आठ हजार रुपयाचा फायदा होईल, त्यांना एक लाख बारा हजारापर्यंत मिळेल. आणि ह्या जो सरकारने निर्णय घेतला आहे फार म्हणजे शेतकऱ्यांसाठी उपयोगी आणि आज फार बेनिफिट होईल श- प्रत्येक शेतकऱ्याला. त्यामुळे आता शेतकरी आनंदात, त्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांनी फक्त माहिती घेऊन आमच्याकडनं जात असून ते आता बावीस तारखेनंतर खरेदी करण्याचं त्यांनी सगळ्यांनी पण घेतलं आहे. त्यामुळे त्यांना सात ते आठ हजारा फायदा होईल. त्यासाठी श- सगळे शेतकरी उत्सुक आहे बावीस तारखेची, की जेणेकरून आम्हाला नंतर बे कमी आठ ते दहा हजार बेनिफिटमध्ये मला वस्तू घेण्यात येईल.